ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
राजगोळी येथील विवाहितेच्या मृत्यूस कारणीभूत असणाऱ्या गुन्हेगारांना फाशी द्या. सुरते येथील महिलांचा चंदगड पोलीस ठाण्यावर मोर्चा. चंदगड तालुक्यातील राजगोळी बुद्रुक येथील सौ निकिता हनुमंत पाटील या विवाहितेचा हुंड्यासाठी छळ करून तिचा बळी घेतला. या आत्महत्येस कारणीभूत असलेले पती, सासू सासरा, नणंद व अन्य एक जण असे 5 जण या मृत्यूस कारणीभूत असून या 5 जणांविरुद्ध चंदगड पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी करून या आरोपींना फाशीची शिक्षा द्या अशी मागणी सुरते तालुका चंदगड येथील महिलांनी तहसीलदार राजेश चव्हाण व पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे.
सुरुते गावची माहेरवासीण असलेली निकिता हिचा विवाह राजगोळी येथील हनुमंत पाटील यांच्याशी 4 मे 2023 रोजी झाला होता. या दरम्यान वेळोवेळी सासरच्या मंडळींकडून हुंड्याबाबत मागणी केली जात होती. हुंड्यासाठीच या मुलीचा बळी घेतला आहे. आधुनिक युगात हुंड्यासाठी एका विवाहितेचा बळी घेतला गेला असून ही घटना समस्त महिला वर्गासाठी खूप धक्कादायक आहे. आजच्या या युगात देखील हुंड्यासाठी असे बळी घेतले जात आहेत. त्यामुळे या घटनेची चौकशी कोणत्याही राजकीय, सामाजिक अथवा आर्थिक दबावाला बळी न पडता करावी व जबाबदार व्यक्तीला कठोरात कठोर अशी शिक्षा व्हावी अशी मागणी या महिला वर्गाने केली आहे. निवेदनावर उपसरपंच लता दत्तू भाटे, ग्रामपंचायत सदस्य प्रभावती खनगावकर, सुनीता भाटे, रेखा कुजगी, अर्चना पाटील, रेणुका भुजबळ, रीना पाटील, विद्या पाटील, सुनीता चौगुले, मनीषा मरगाळे, सविता गावडे, मनीषा भुजबळ, भाग्यश्री कांबळे, अर्चना भोंगाळे, लता गडकरी, सरिता चौगुले, निर्मला पाटील, यल्लूबाई पाटील, मल्लूबाई पाटील, मयुरी पाटील आदींसह महिलाच्या स्वाक्षरा आहेत. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.